अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज 5 सप्टेंबर म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती. पण ती जयंती आपण शिक्षक दिन या नावाने साजरी करतो. आता ही डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन काय होते तर हे भारतीय तत्वज्ञ होते, राजकारणी होते. 1962 ते 1967पर्यंत भारताचे ते दुसरे राष्ट्रपती होते आणि 1952 ते 1962पर्यंत ते भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते. 1949 ते 1952पर्यंत सोव्हिएत युनियनमध्ये भारताचे ते दुसरे राजदूत होते. तसेच 1939 ते 1948 बनारस हिंदू विद्यापीठाचे चौथे कुलगुरू होते. शिक्षणाद्वारे मुलांचा विकास व्हावा हेच त्यांचं प्राथमिक उद्दिष्ट होतं आणि त्यांचेच विचार मी माझ्या कविताद्वारे आपणापुढे सादर करते. ते पर्यंत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारतीय तत्वज्ञ राजकारणी. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन भारतीय तत्वज्ञ राजकारणी. शिक्षक असे तो ज्ञान ताप चारित्र्याने सर्वांच्या अग्रस्थानी. शिक्षक असतो, शिक्षक असतो ज्ञान ताप चारित्र्याने सर्वांच्या अग्रस्थानी. डॉक्टर सर्वपल्लीने तत्वज्ञानी अभ्यास केला योगाने स्वइच्छेने. डॉक्टर सर्वपल्लीने तत्वज्ञानी अभ्यास केला योगायोगाने स्व इच्छेने. तत्वज्ञानाची पाठ्यपुस्तके विद्यापीठातून आणून दिली चुलत भाऊने. तत्वज्ञानाची पाठ्यपुस्तके विद्यापीठातून आणून दिली चुलत भावाने. मद्रास प्रेसिडेंट तत्वज्ञान विभागात सर्वपल्लींची नियुक्ती होऊन मद्रास प्रेसिडेंट तत्वज्ञान विभागात सर्वपल्लीची नियुक्ती होऊन म्हैसूर विद्यापीठ महाराज कॉलेजात अध्यापन कार्य करून, म्हैसूर विद्यापीठ महाराज कॉलेजात अध्यापन कार्य करून 1961 ते 1936 पावेतो आंध्र प्रदेशचे होते कुलगुरू. 1931 ते 1936 पावेतो आंध्र प्रदेशचे होते कुलगुरू. 1937 मध्ये साहित्यातील नामांकन नोबेल पुरस्कारासाठी. 1937 मध्ये साहित्यातील नामांकन दिधले नोबेल पुरस्कारासाठी. 1952 डॉक्टर सर्वपल्ली भारतीय संविधान सभेत निवडून आले. 1952 डॉक्टर सर्वपल्ली भारतीय संविधान सभेत निवडून आले. 1952 ते 67 पावेतो भारताचे दुसरे राष्ट्रपती झाले. 1962 ते 67 पावेतो भारताचे दुसरे राष्ट्रपती झाले. भारतरत्न दुसरे राष्ट्रपती, भारतरत्न माजी राष्ट्रपती शिक्षक 5 सप्टेंबरला जयंती. भारतरत्न माजी राष्ट्रपती शिक्षक 5 सप्टेंबरला जयंती. शिक्षणाचा जिव्हाळा शिक्षण क्षेत्रात आयुष्यभर प्रयत्न करून, शिक्षणाचा जिव्हाळा शिक्षण क्षेत्रात विकास आयुष्यभर प्रयत्न करून, शिक्षणाचा जिव्हाळा शिक्षण क्षेत्राचा विकास आयुष्यभर प्रयत्न करून.
बुद्धिमान शिक्षकांचा मान ठेवा, आहे संस्कृती सत्य ज्ञानाचा सन्मान. बुद्धिमान शिक्षकाचा मान ठेवा, आहे संस्कृती सत्य ज्ञानाचा सन्मान. बुद्धिमान शिक्षकाचा मान ठेवा, आहे संस्कृती सत्य ज्ञानाचा सन्मान. समाजात विकास न होता सत्ता यंत्रणेने न होता, समाजाचा विकास न होता सत्ता आणि यंत्रणेनं होई आदर्श शिक्षकान. समाजाचा विकास न होता सत्ता यंत्रणेनं होई आदर्श शिक्षकान. ज्या देशात शिक्षकास सगळीकडे मान प्रतिष्ठा खूप लाभते, ज्या देशात शिक्षकास सगळीकडे मान प्रतिष्ठा खूप लाभते, तिथेच प्रज्ञावंत माणसे शिक्षण क्षेत्रात जास्त, तिथेच प्रज्ञावंत माणसे शिक्षण क्षेत्रात आढळे, त्याच देशाची प्रगती होते. तिथे प्रज्ञावंत माणसं शिक्षण क्षेत्रात जास्त, अशा देशाची सर्वांगीण प्रगती होते. अशाच देशाची सर्वांगीण प्रगती होते. समाजा सुसंस्कृत करणारा शिक्षक देशाचा दिलासा अन आधार. समाज सुसंस्कृत करणारा शिक्षक देशाचा दिलासा अन आधार. समाज सुसंस्कृत करणारा शिक्षक देशाचा दिलास अन आधार, दिलास अन आधार. देश नागरिकांनी पवित्र व्यवसायाचा म्हणजे शिक्षक पेशाचा, देश नागरिकांनी पवित्र व्यवसायाचा सन्मान करा आदर. देश नागरिकांनी पवित्र व्यवसायाचा सन्मान करा अन आदर. देश नागरिकांनी पवित्र व्यवसायाचा सन्मान करा आदर.
आता वाढदिवस साजरा करणारे, वाढदिवस साजरा करणारे विद्यार्थी मित्रांनी परवानगी केली होती विनंती. वाढदिवस साजरा करणारे विद्यार्थी मित्रांनी परवानगी द्या केली विनंती. वाढदिवस साजरा करण्याची विद्यार्थी मित्रांनी परवानगी द्या केली त्यांना विनंती. 5 सप्टेंबर शिक्षक दिन करा साजरा, ती माझी अभिमानास्पद ठरेल जयंती. डॉक्टर वाढदिवस साजरा करण्याचा विद्यार्थी मित्रांनी परवानगी द्या केली विनंती. पण 5 सप्टेंबर शिक्षक दिन साजरा करा, ती माझी अभिमानास्पद ठरेल जयंती. 5 सप्टेंबर शिक्षक दिन करा साजरा, ती माझी अभिमानास्पद ठरेल जयंती. 5 शिक्षक दिन साजरा करा, 5 शिक्षक दिन, 5 सप्टेंबर शिक्षक दिन, 5 सप्टेंबर शिक्षक दिन करा साजरा, ती माझी अभिमानास्पद ठरेल जयंती. अशा प्रकारे राधाकृष्ण यांनी ते एवढे मोठे होते, विचाराने प्रगल्भ होते, तत्वज्ञ होते, राजकारणी होते. अशांनी मग त्यांनी एवढं हे केलं, कार्य केलं, म्हणून त्यांची जयंती सर्वपल्ली राधाकृष्ण नावाने साजरी न करता शिक्षक दिन या नावाने साजरी करता. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.